मराठी मालिकेत एंट्री घेणार एक सुंदर अभिनेत्री, कमळीने व्यक्त केला आनंद. झी मराठी वाहिनीवर kamali ही मालिका सुरू झाली आहे आणि या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. मुख्य भूमिकेत विजया बाबर ही दिसत आहे, तर तिच्याचबरोबर तिची शिक्षिका म्हणजेच बॉलिवूड गाजवणारी एक सुंदर अभिनेत्री म्हणजेच विद्या बालन ही प्रेक्षकांना बघायला मिळत आहे. यासोबतच विजया बाबर म्हणजे kamali हिने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ती असे म्हणते की विद्या बालनसोबत स्क्रीन शेअर करणं हे माझं भाग्यच मी समजते, कारण त्यांचं व्यक्तिमत्व खूप छान आहे आणि त्यांच्याकडून मला काही ना काही नक्कीच शिकता येणार. तर तुम्हाला विद्या बालन हिची एंट्री कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. कमळीचा नवीन प्रवास जाणून घेण्यासाठी झी मराठी वाहिनीवरील kamali ही मालिका नक्की बघा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.